पण ठिकठिकाणच्या परिस्थिती काय आहे सध्याची, मतदारांचा आता ओढा पुन्हा वाढायला लागला का मतदान केंद्रांकडे, हे जाणून घेणार आहोत.
खरंय.
चंद्रपुरातनं ओम देशमुख आपल्यासोबत आहे, नागपूरमधनं जितेंद्र शिंगाडे आणि भंडारा गोंदियामधून विक्रांत शिंदे आपल्यासोबत आहे. सुरुवातीला चंद्रपूरमध्ये जाऊया. ओम, काय परिस्थिती? आता सूर्य कलायला लागलेला आहे, त्यामुळे मतदान केंद्रांवर पुन्हा एकदा गर्दी होतीये का?
अपवाद ठरतंय, कारण अजूनही इथलं तापमान 40 डिग्रीच्या खाली येत नाहीये.
बर.
त्यामुळे या वाढत्या तापमानाचा आणि प्रखर उन्हाच्या तीव्रतेचा फटका मतदानाला बसतोय असं सध्या तरी दिसतंय. चंद्रपूर शहराच्या बाबतीत बघायचं झालं तर चंद्रपूरची लोकसंख्या ही 3 लाखाच्या आसपास आहे असं सांगितलं जातं. मात्र इथं हवं असं मतदान होताना दिसत नाहीये. त्याचा फटका मतदानाच्या टक्केवारीच्या कमी होण्यामध्ये दिसतोय. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागातली जी मतदानाची आकडेवारी आहे, इतर विधानसभा मतदारसंघ असतील तर तिथे मुबलक असं मतदान झालंय. मतदानाच्या टक्केवारीत काहीशी वाढ झाली असं इथल्या स्थानिक मंडळींचं म्हणणं आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये या सगळ्या गोष्टींचा फटका मतदानावरती झालाय. दुसऱ्या बाजूला काही अपवादात्मक गोष्टी वगळता कुठलीही अनुचित प्रकार इथे घडलेला नाहीये. एका केंद्रावरती ज्या ठिकाणी हंसराज अहिर आणि सुधीर मुनगंटीवार यांचं मतदान आहे तिथे एक अपवाद वगळता दुसरी कुठलीही अनुचित घटना त्या ठिकाणी घडलेली नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक मतदारसंघांमध्ये, जो खरं तर खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, अनेक मतदारसंघांमध्ये अनेक मतदान केंद्रांवरती मतदार याद्यांमध्ये जो काही घोळ झालाय त्यामुळे मतदानापासून अनेक जण वंचित राहिलेत. एका कुटुंबातील काही मंडळींची नावं यादीमध्ये आहेत, मात्र काही मंडळींचं नाव कुठल्याही यादीमध्ये नाहीये. त्यामुळे अनेक ठिकाणी नागरिकांनी आणि मतदारांनी आपला संताप जो व्यक्त केलाय.
हो,
त्यामुळे या घटना वगळता उर्वरित कुठलीही प्रमुख अशी घटना चंद्रपूरमध्ये तरी पाहायला मिळालेली नाहीये. आता अर्थात अजून एक तास, जसं तुम्ही आता म्हणाला तसं अजून एक तास मतदानाला बाकी आहे. त्यामुळे या एक तासामध्ये आणखीन काय चित्र बदलतंय आणि मागच्या वेळेचा जो 63% रेकॉर्ड होता तो यावेळेला तुटणार का हे पाहणं आपल्यासाठी महत्त्वाचं असेल. नम्रता.
अगदी. आपण इकडे भंडारामध्ये जाऊया. विक्रांत शिंदे आपल्यासोबत आहेत. विक्रांत, अनेक नवमतदारांनी सुद्धा मतदानाचा उत्साह दाखवलेला आहे आणि 3 वाजेपर्यंतची आकडेवारी बघता 45% अधिक मतदान झालंय. सध्या काय गर्दी दिसतीये का मतदान केंद्रांवर?
नम्रता, खरं आहे. खरं तर जसं ओम काही वेळापूर्वी म्हणाले तसंच की आता जरी सूर्य जो आहे तो मावळायला लागला असला तरी सुद्धा तापमान हे 40 अंशाच्या खाली येताना आपल्याला दिसत नाहीये. आत्ता सुद्धा भंडारा गोंदिया म्हणजे मी भंडाऱ्यामध्ये आहे, भंडाऱ्यातलं जे तापमान आहे ते 40 अंशाच्या आसपासच आहे. मात्र काही वेळापूर्वी म्हणजे साधारण 3 वाजताच्या आसपास जितकी गर्दी नव्हती तितकी गर्दी आता आपल्याला मतदान केंद्रांवर पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे जे मतदान केंद्र आहे तिथे सुद्धा मतदार जे आहेत ते रांग लावून उभे राहिलेले आपण पाहतोय. ते आपलं मतदान करण्यासाठीची आपली वेळ येण्याची वाट पाहत आहेत आणि त्यानंतर मतदानाचा जो हक्क आहे तो हक्क बजावतील.
होय होय.